नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. हे बघा, स्वयंपाकापासून आम्हा दोघांची. तर आज पण आम्ही दोघे घरीच आहोत, म्हणजे दोघे घरी एकटेच दोघेच आहोत. तर माझ्या आजचा जो व्लॉग आहे ना, मी माझा पूर्ण दिवस कसं घालवते हे दाखवण्याचा मी या व्हिडिओद्वारे प्रयत्न करते आहे. तर चला बघा माझा दिवस कसं जाते ते. तर आम्ही सकाळी उठलोत आणि आज जरासं मी लेट उठले, कारण रात्रभर ही बरोबर झोपू दिली नाही आणि ही पण व्यवस्थित झोपली नाही. तर आज मला थोडं उठायला उशीर झालं. मग आम्ही दोघे सोबतच उठलोत, ब्रश केलोत, मग माझा चहा वगैरे झालं. तिला दूध देण्याचा प्रयत्न केला पण ती दूध घेतली नाही. हो घेतली, पण दुधासोबत ती 2 बिस्किट खाली, बस तेवढंच तिचा नाश्ता. मग नंतर मला थोडं स्वयंपाक करायचं होतं. स्वयंपाक म्हणण्याऐवजी रात्राचं सगळं शिल्लक होतं, वरण केलं होतं रात्र आणि रात्राचं भात पण होतं, ते फेकून द्यावंसं वाटत नव्हतं आणि मी ते शक्यतो मी नाही फेकत. मला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे, पण मी थोडंफार खाऊन घेते, कारण की घरी एकटीच होती म्हणून मग मी स्वयंपाक काही केला नाही. त्यालाच शेवटी मग मी जिरा राईस केला आणि ती वरण छान थोडंसं घट्ट केलं परतलं पुन्हा गॅसवर, मग मी तेच खाली. आणि हिच्यासाठी मेन म्हणजे हिच्यासाठी आलू पराठा वगैरे हिच्यासाठी करायचं होतं. तर मग म्हटलं तिला आलू पराठा आवडते तर आपण आलू पराठा करावा, 2 आपणही खावं, 2 अहोंसाठी ठेवावं आणि 2 हिच्यासाठी म्हणून मी टाकले. तेच आलू पराठा आम्ही दोघ्याजणी करत होतो आणि ही मला खूप हेल्प करत होती आलू पराठा करताना, कारण की हिच्या हेल्पशिवाय माझं एकही काम होत नाही. तर असो, आलू पराठा वगैरे तुमच्यासोबत बोलता बोलता आलू पराठा सगळं झालं. आता भरली होती ती भांडी, कारण की स्वयंपाक झाल्यानंतर भांडे भरतातच हो ना. तर ती भांडी वगैरे मी घासली वगैरे, म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर जी भांडी घासतात ना, सॉरी जी भांडी भरतात ना, ती मी लगेच घासून घेते. आणि आता वेळ होती ओटा साफ करायची. आणि हो, मी जे काम करते ना ते कधीच कंटिन्यू होत नाही, कारण माहीतच नाही माझ्याकडे खूप मोठा म्हणजे काय म्हणते त्याला, मूर्ती लहान आणि कीर्ती महानवाला माणूस माझ्याकडे एक व्यक्ती आहे, तर त्याच्यामुळे. तर असो, तर मग छान तिला ती थोडी खेळत होती तिकडे, स्वतः एकटीच खेळत होती. म्हटलं तोपर्यंत पटकन ओटा क्लीन करून घ्यावं म्हणून भांडे वगैरे घासून झाल्यानंतर लगेच मी ओटा साफ करायला घेतली, कारण की स्वयंपाक झाल्यानंतर ओटा वगैरे साफ क्लीन केलं ना आपल्याच मनाला प्रसन्न वाटतं. मला स्पेशली मला तरी खूप प्रसन्न वाटते. मी ओटा नंतर मला कितीही घाई असली, कितीही काही कामं असले, कुठेही जायचं असलं ना, मी लगेच स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच ओटा क्लीन करून घेते. मी कधीच म्हणजे नंतर करीन किंवा सायंकाळी करीन किंवा उद्या सकाळला करीन असं कधीच करत नाही. मी लगेच ओटा साफ करून घेते. मला तसं ठेवायला आणि तसं पाहायला कधीच आवडत नाही. तर ही माझी एक सवय आहे. तर आता छान ओटा वगैरे साफ करून घेते. ओटा साफ झाला नंतर अंघोळ पण करायचं आहे.
तर खूप मोठा टास्क आहे, कारण की पिल्लू आहे ना ती राहत नाही व्यवस्थित. कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, अवतीभोवती तिला चांगले माणसं पाहिजे, आपली गर्दी पाहिजे, ती एकांतात राहायला तिला आवडत नाही. म्हणून मी घरी एकटी राहिली की ती थोडं मला म्हणजे मम्मी मला घेऊन राहा किंवा तू माझ्यासोबत बस किंवा माझ्यासमोर राहा, मला घेऊन राहा, मला फिरायला घेऊन चल बाहेर, असं वगैरे तिचं चालू असतं. तर हे रोजचंच राहतं आमचं. जेव्हा हिचे पप्पा वगैरे घरी असतात, हिच्या पप्पाकडे वगैरे राहते ती खेळत. आता माझा भाऊ पण घरी नाही आहे म्हणून मला एकटीला थोडा हा दिवस टफ जात आहे, कारण की अहोंची मॉर्निंग शिफ्ट चालू आहे, त्यामुळे हा सगळा जो फेज आहे ना किंवा हा सगळा जो रुटीन आहे ना माझा चालू आहे. तर असं इकडे ओटा वगैरे मी तुमच्यासोबत बोलता बोलता क्लीन झाला आहे ओटा वगैरे. आणि हो, आता म्हणजे ओटा वगैरे सॉरी गॅस वगैरे डेली घासणं होत नाही, मी असंच पाण्याने स्वच्छ वगैरे पुसून घेते.
या केली.
आणि माझं ओटा वगैरे क्लीन झालं होतं, तर म्हटलं बाईसाहेबाचा आवाज नाही येत आहे, तर इकडे ती प्रोग्राम चालू होतं तिचं, म्हणून ती एक कॉर्नरला बसली होती.
ये.
बरं असं मग माझे सगळं अंघोळ वगैरे, नंतर अंघोळ वगैरे तिला जेवण वगैरे चारली होती, माझं जेवण वगैरे झालं होतं. तोपर्यंत खूप उशीर झालं, 3-3:30 झाले होते. तोपर्यंत अहो पण आले घरी आणि अहोंनी आणलं नाश्ता, छान समोसे आणले आणि आमची फेवरेट काजू कतली घेऊन आली. म्हटलं ते तुम्हाला एकदा दाखवून द्यावं. खूप आम्हाला काजू कतली आम्हा दोघांनाही खूप आवडतं, म्हणून यांनी आज न सांगता काजू कतली आणली आणि समोसे आणले.
तुम्ही त्या साईडने येता का?
समोसा काही मी खाल्लं नाही, फक्त अर्धा घेतला, कारण मला ॲसिडिटीचा त्रास खूप होतं, त्यामुळे मग आम्ही समोसा वगैरे खाल्ला. त्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केलोत. ती काय केली बघा, एकाच पायात दोन्ही पाय घालून ठेवली आणि हा एक पाय इकडे लोंबतो आहे. थांब ना ग, छान कॅप्चर करू दे मला. आता काय केली, पॅन्ट घातली, तिला बाहेर जायचं आहे म्हटलं तर स्वतःच पॅन्ट काढली, पॅन्ट घातली, एकाच पायात दोन्ही पाय घातली. फिरायची खूप आवड आहे तिला माझ्यासारखं. आता घड्याळात वाजले आहे 6 आणि आमच्या टीव्हीवर चालू आहे माऊली पंढरीची, माऊली महाराष्ट्राची हा कार्यक्रम चालू आहे. खूप सारे वारकरी गेले आहेत विठुरायाच्या दर्शनाला. हे विठुराया, त्यांना सुखरूप ठेवा. कुठे गेली होती तू? कुठे गेली होती? कोणासोबत? अ अ चला तर मंडळी, मग आजच्यासाठी एवढंच. हा जरी मला वाटते 6-7 मिनटाचा व्हिडिओ झाला असेल तरी बाकीचा जो टायमिंग शॉर्ट व्हिडिओ झाला असेल तरी तुम्ही असं नका समजू की ह्या म्हणजे फक्त एवढाच टाईम किंवा कामं झाले किंवा असं आहे. पूर्ण दिवस दाखवायचं झालं असतं तर खूप मोठा ब्लॉग झाला असता. कारण की ते आणि हो, ते क्लिप्स घेणं मला काही पॉसिबल झाली नाही, कारण मी घरी एकटीच होती. तर जेवढं मला पॉसिबल झालं मी तेवढं घेण्याचा प्रयत्न केली. थोडंफार पॉसिबल झालं नाही, कारण की बाळ असते ना, मी प्रत्येक वेळेस मोबाईल हातात घेऊन नाही राहू शकत. त्यामुळे तर माझ्याच्यानी जेवढं पॉसिबल झालं मी तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला व्ह्यूज वगैरे येतात पण सबस्क्राईब, लाईक वगैरे जास्त खूप कमी येतात, तर प्लीज असं करू नका. मला पण तुमच्यासोबत जोडायला खूप आवडेल. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, स्वामी तुम्हाला सुख, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. ती तिकडे बडबड करत आहे कारण की तिचे पप्पा बसून आहेत. आता मला सायंकाळचा स्वयंपाक पण आवरायचा आहे, <laughs> तर मी माझा सायंकाळचा स्वयंपाक करून घेते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.